सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
साक्री तालुक्यातील सामोडे गावाच्या सुमारे दोनशे ते तीनशे शेतकऱ्यांनी आंदोलन करून शेती पंपासाठी शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी ही आग्रही मागणी केली. मात्र विद्युत वितरण कंपनीचे प्रशासकीय जबाबदार अधिकारी श्री कमलस्कर साहेब यांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची चर्चा करून शेतकऱ्यांना दिवसा शेत शेतीसाठी वीज मिळण्याबाबत लवकरच तोडगा निघण्याचे आश्वासन दिले. सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांनी आपली व्यथा विद्युत वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर मांडली. या मागणीची लवकरात लवकर अंमलबजावणी करून शेतकऱ्यांचे समाधान करावे, अन्यथा शेतकरी आक्रमक होऊन विद्युत वितरण कंपनीच्या दालनाला टाळे ठोकू व साक्री पिंपळनेर हायवे रस्ता रोको करू अशी आक्रमक भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. यावेळी सामोडे गावचे सरपंच दीपक भारुडे, सरपंच मुकुंद घरटे, उपसरपंच रावसाहेब घरटे, डॉक्टर नरेंद्र भदाणे, अभय शिंदे, बळवंत पाटील, बाबा बोरसे, शंभू शिंदे, देवा घरटे, गणेश घरटे, पवन पगारे, अरुण नंदन आदी शेतकरी उपस्थित होते. यावेळी पिंपळनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरसाट साहेब यांना यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांचे समाधान करण्याची विनंती महावितरणाच्या अधिकाऱ्यांना केली आहे.
वारी प्रजासत्ताक दिनानिमित्त सामोडे गावात शेतकऱ्यांविषयी खूप मोठी समस्या आहे की रात्री पहाटी पाणी भरायला किंवा बिबट्यांचा अतोनात त्रास, पूर्ण शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि थंडीमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू होतोय. हे प्रशासन प्रशासन नाही पण महावितरण कंपनीला वारंवार सांगून याचा कोणी आमची दखल घेत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. शेतकरी हवालदिल झालेले आहेत. लाईटचा विषय असा आहे की रात्री त्यांना अकरा ते पाच अशी लाईट असते. या थंडीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये शेतकरी आता पाणी कसं काय भरेल? परत जंगली प्राण्यांपासून, बिबट्यांपासून आता बरेच असे गावामध्ये परिसरामध्ये शेतकऱ्यांना हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अशा बाबींमध्ये वारंवार महावितरण कंपनीला सांगून सुद्धा कोणत्याही गोष्टीचं आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही. आम्हाला फक्त दिवसाची लाईट पाहिजे. शेतकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे की समस्या सांगून आमचं निवारण करायला कोणी कर्मचारी येत नाही ना, वरचे वरिष्ठ साहेब आम्हा आमच्याशी संभाषण करून सुद्धा आमचं निवारण करत नाही. ही मोठी समस्या आहे साहेब. तरी आम्हाला दिवसाची लाईट द्यावी हीच आम्हा आमची कळकळीची विनंती आहे.
आज जरी
तो
आठ तास म्हणजे सध्या टाइम टेबल बनवलेलं आहे. हे टाइम टेबल आम्ही आमच्या वरिष्ठांना दाखवून उद्या यावर तुम्ही या, त्यावर आपण त्यांच्यासमोर मांडू आणि डिसिजन घेता येईल आपल्याला. आणि जर आठ तास द्यायला पण काही प्रॉब्लेम नाही, पण तेहतीस के व्ही जी आहे ती जर ब्रेकडाऊन झाली इन केस आठ तास दिल्यानंतर, तर संपूर्ण पिंपळनेर गावठाण आणि सामोडे गावठाण सगळं बंद राहील, एजी पण बंद राहील. तेहतीस के व्ही मेन जर बंद पडली तर त्यावेळी साक्री साक्री टू
साहेब, आमचं नियोजन झालं नाही तर आम्ही हायवे जाम
मजली भाग तुटून गेलाय ऑलरेडी, लोड तुमच्याकडे शिल्लक आहे आता पाहायला गेलो तर.
साक्री टू पिंपळनेर जी तेहतीस केवी आहे ती जर ब्रेकडाऊन झाली तर सगळं बंद होईल.
ते नियोजन तुम्ही पहा साहेब, आम्हाला शेतकऱ्यांना
धान्य धान्य आणि मजदी, धान्याचं तेहतीस केवी मध्ये मग तेवढा लोड तर कमी झाला ना.
हा, हे माझं म्हणणं.
ते तिकडनं होता, कासाऱ्यावर होता.
साहेब, आम्हाला
आता तेवढा लोड कमी झाला ना इकडं.
ह्या सबस्टेशनवरती नाही.
साहेब, साहेब, आम्हाला फक्त आठ तास लाईट पाहिजे आणि रात्रीची सिंगल फेस पाहिजे आम्हाला.
हा, हे रात्रीचा प्रॉब्लेम जास्त आहे आम्हाला.
बिबटे आणि जंगली प्राणी आम्हाला फार त्रास आहे त्यांचा.
उद्या डिवायस
कशी येईल काय हे हे जर नाही तर रस्त्यावरती
नाही, नाही, नाही. हा, आम्ही आंदोलन करू, रस्ता रोको करू.
एमएससीबी राहील.
हा, याला
तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, त्याच्यानंतर आपण
आता पण
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, साक्री.